Mendpal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता इथं काळोबा आहे, इथं देवदास आहे. दोन शब्द सांगताय, सांग रे देवदास, सांगणार.
नमस्कार मित्र, आमचा पाव बाबा आहे. हे मेंढ्या का आलेला आहे, घरीच राहतो वाड्यावर.
हं, इकडं पाहू शकता आपल्या मेंढ्या. इथं कृष्ण आहे, सांग कृष्णा दोन शब्द.
तिथे मेंढ्या चरतायत वावरमध्ये.
हां
इकडं वावर राहिले चारलेलं, इकडे आमची बैल आहेत.
हां तर काळू काळू दोन शब्द सांगणार आहेत. तर पाहू शकता आपल्या मेंढ्या. इथं आपला वाडा आहे, तो तिकडं माझं घर आहे. हे पाहू शकता काळू येत आहेत आपल्याकडं. तर काळू दोन शब्द सांग काळू.
तर नमस्कार नमस्कार पब्लिक. तर बाय, आपल्या भाऊला सपोर्ट करा लवकर लवकर. मेंढपाळ ब्लॉगची व्हिडिओ बनवतो आम्ही आता. फर्स्ट ब्लॉग आहे आमचा. तर बघू शकता आमच्या मेंढ्या.
हे पाहू शकता आमच्या मेंढ्या.
तर आमच्या आम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट करा मित्रांनो, कारण की मेंढरा कसे माणसं आहे, जास्ती काय एडिटिंग करता येत नाही. तर आमच्या चॅनलला फॉलो जास्त पुढे न्यायचं ग्रो करा आम्हाला, कारण की आम्ही म्हणजे असं मेंढपाळ इथले मेंढ्या चारतात की कुठे असं काही मोठे नाही जे त्यांनी तो बिझनेस सोडलेला नाही अजून. तर मेंढ्या शिरल्या.
तर तर मित्रांनो आमच्या मेंढ्या मोर शिरताय, तो काळू दादा पळून गेला. तर हा इथं देवदास आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपल्या मेंढ्या. इकडे कृष्णा आहे आपला, माझा भाऊ येतो. हे पाहू शकता आपल्या मेंढ्या.
सपोर्ट करा चॅनलला.
हां काळू सांग रे काळू, अजून काय बदल सांग आपल्या मेंढ्यांबद्दल.
तर आम्ही अशा मेंढ्या चारतो. वावर आम्हाला वावर उपाडायला लागतं आम्हाला, असे उपाडून गोळा करून द्यावं लागतं सगळं.
उपाटना पडी.
म्हणजे इकडे तिकडे फिरतात आम्ही. आता इकडे तिकडचं इकडे आलो आहे आम्ही इकडं. तर आम्ही आता एक महिना इथं राहणार, मग नंतर जाणार आम्ही तिथे. तर आम्हाला असे
तर मित्रांनो पाहू शकता आपल्या मेंढ्या कशा आहेत, कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे पाहू शकता आपल्या मेंढ्या, हे पाहू शकता.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. हे पाहू शकता आपल्या मेंढ्या.
तर जय महाराष्ट्र, जय बाळूमामा मित्रांनो. तर आम्हाला असा सपोर्ट देत राहा, चांगला आम्हाला ग्रो करा मित्रांनो.
देत राहा.
तर मित्रांनो बाय. मित्रांनो आम्हाला सबस्क्रायबर नक्की करून जावा, लाईक सबस्क्रायबर शेअर करा विसरू नका. तर बाय.
तर मित्रांनो पाहू शकता आपल्या मेंढ्या. हे बघा मित्रांनो, आता रात होऊन गेली थोडीशी, चरते मस्तपैकी, रात पण होऊन गेली. हे पहा, तुम्हाला दिसत नाही मोबाईलमध्ये, पण रात होऊन गेलेली आहे. हे पाहू शकता इकडे जाऊन चालला. अरे चला आपला बोकड्या. तर मित्रांनो बाय, मित्रांनो बाय.